Like you say, there are these clairvoyant fairs आणि people setting up their own.
हो.
Of course म्हणजे त्याच्यात किती रिलायबल आहेत हे कळत नाही, पण ते I suppose कुठल्याही क्षेत्रात आहे.
आणि युरोपमध्ये मी ईस्ट पार्टला काम केल्यामुळे ना, जसं आपल्याकडे माणसं एकमेकांना निगेटिव्हिटी पास ऑन करतात ना, लाईक जेलसी, म्हणजे आपण त्याला मद मत्सर असं म्हणतो.
हम्म. हम्म.
युरोपमध्ये मी एक गोष्ट सेन्स केली की तुमचं घर झालं आणि माझं नाही झालं, सो जागा जागेला एनर्जी पास करते तिथे. म्हणजे मी एका झोपडीत किंवा छोट्या अपार्टमेंटमध्ये राहतोय किंवा राहते आणि तुम्ही अरे वा स्वतःचा रेंटेड का पण मस्त बंगला घेतला, तर माझी जागा जिथे मी इतका तुमच्याबद्दलचा वाईट विचार करतो किंवा निगेटिव्ह विचार करायला लागतो out of all this jealousy, तर ती त्या ग्राउंड टू ग्राउंड अंडरपास होते. म्हणजे माझ्या जमिनीतनं एनर्जी तुमच्या जमिनीमध्ये पास होते.
अरे बापरे! अरे बापरे!
इतकं वाईट आहे.
हो, म्हणजे ती जमीनही शुद्ध नाही, म्हणजे you would think की जमीन शुद्ध.
हो हो. हा, नाही, मी म्हटलं ना, मी ईस्ट इंडिया कंपनीतल्या एका माणसाला भेटलो ज्याला चुकून गोळी लागली.
हो वा. हो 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 हो.
सो <laughs> प्रागला असताना. सो
वाव. तुम्ही स्केप्टिक्सना काय म्हणता?
I don't know.
Nothing to do with the interview, पण आता स्केप्टिक्स जर का तुमच्याकडे आले आणि ते म्हणले "आ, काय सांगताय", तर तुम्ही काय म्हणता त्यांना?
नाही, मी सी मी म्हणतो की तू
म्हणजे माझा माय आन्सर वुड बी की then don't come to me, पण अ, म्हणजे
नाही, मी असं म्हणतो की कर्माने लिहिलं असेल तर आज ना उद्या कधीतरी अनुभव येईल आणि तू माझ्याकडे येशील. अ, आता कसं असतं ना की जी लोक माझ्यासमोर म्हणतात ना, छे छे मला असलं काही पटत नाही किंवा विश्वास नाही, पण समहाऊ ते व्हाया मीडिया कोणाकडनं तरी स्वतःबद्दलही प्रश्न विचारत असतात आणि मला ते कळत असतं की काय डॅम्बिस आहे, स्वतः तर यायची हिंमत नाहीये, पण ते तर ते बुद्धिजीवी असतात ना, त्यामुळे प्रॉब्लेम असतो की ती सँक्टिटीच नसते समजून घ्यायची.
<laughs> हा हा हा, राईट राईट. हा
त्यांच्या दृष्टीने शास्त्र आधार हा खरा आणि शास्त्र सांगतं ते खरं. हो, पण आपल्याकडे प्रार्थनेला खूप महत्व आहे, हे याच्यासाठी कुठल्या शास्त्राची आपल्याला गरज नाही आहे.
हा. नाही.
कारण आपल्याकडे आजही आपण प्रार्थना म्हणतो. आजही शाळांमध्ये आपल्या ऍटलिस्ट भारतामध्ये ना प्रार्थना आणि ह्या गोष्टींनी सुरुवात होते, संस्कृत हे शिकवलं जातं. आणि आपल्याकडे वेद वेदांतांमध्ये जेवढी ताकद आहे तेवढी नाही आहे कशामध्ये.
हम्म. हा, मी लिटरली तुम्ही सारखं माझं माइंड रीड करता, पण म्हणजे जिथं आप- आपण जसं म्हणतो की संस्कृत, वेद, पठण, मंत्र याला आपण जेवढं की from an clair clairaudient point of view, do you sense those vibrations differently?
हो. हो हो, ॲब्सोल्युटली.
हो का?
ऑरा चेंज होतो.
हो.
तुम्ही तुमच्या आपण पाच मिनिटं एका खोलीत बसू जिथे खूप कदाचित निगेटिव्हिटी असेल, जे आपल्या सगळ्यांना काही ना काही कारणाने जाणवत असेल, आणि आपण एक ओंकार साधना करू पाच मिनिटाची, तर निदान आपला ऑरा त्या जागेबरोबर बदलतो.
हो. हा. हो. ओके.
आणि ही ताकद आपल्याला प्रत्येक परमेश्वर अंशाने दिलेली आहे. म्हणून मी म्हणलं ना की God is an illusion. मी परमेश्वर मानतो का, पण मी एनर्जी म्हणून मानतो.
हा.
आणि आपल्याकडे युनिव्हर्सल रूल आहे की energy neither be created nor be destroyed, it can only be transferred. आणि हे सत्य आहे म्हणून तर आज प्राणिक हिलर्स आणि रेकी हिलर्स आहेत ना, की माझी एनर्जी मी पास करते का, तर तुझं आज बहुतेक पोट दुखते का, मग even if you are in England and I am in Mumbai, me recce देऊ शकते तुला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
का देऊ शकते?
हा.
कारण we believe in cosmic connections.
हम्म, हम्म.
आपल्याकडे तसं नसतंच, तर टेलिपॅथीला मान्यताच नसते.
की मी फोन केल्यानंतर आपण म्हणतो, अरे तुझाच विचार करत होतो शंभर वर्ष आहे, हे झालंच नसतं, झालंच नसतं.
हां, हां. <chuckles> हो.
कुठेतरी तर आपले माइंड युनिव्हर्सल कॉन्शियसनेसमध्ये, कॉस्मिक एनर्जी आणि चॅनल्समध्ये कनेक्टेडच आहे ना.
हो.
So thinking of a person असं आहे ना.
आम्ही ना recently changing टॉपिक्स माझ्या डोक्यात विचार आला म्हणून, आम्ही रिसेंटली म्हणजे लास्ट इयर जूनमध्ये कैलास मानसरोवरची यात्रा केली एका स्वामीजींबरोबर, स्वामी महेश म्हणून. सो त्या अ, स्वामीजींचं असं म्हणणं आहे आणि पुष्कळ दुसरी लोक म्हणतात की अर्थला वेगळी वेगळी चक्र असतात आणि कैलास मानसरोवरला the crown चक्र आहे असं स्वामीजी म्हणतात.
हम्म. आहेत.
सो ते तुम्हाला सेन्स होतं असं काही वेगळं?
करेक्ट. हो, मला कुंडलिनीतली पाच चक्र माहिती आहेत. कुठे आहेत.
माहिती म्हणजे?
म्हणजे जशी माणसाला कुंडलिनी असते तशी आपल्या पृथ्वीची कुंडलिनी आहे आणि त्याच्या पाच चक्रांचे स्पॉट्स मला माहिती आहेत.
हो म्हणजे हो हो. हो हो. ओ, पण ते तुम्हाला तिथे काय वेगळं वाटतं म्हणजे?
म्हणजे मी त्यातल्या एकाच ठिकाणी गेलोय, जे सलालाच्या थोडं पुढे आहे ओमानपाशी, हार्ट चक्र पृथ्वीचं.
हो, ते हार्ट चक्र आहे, बरं.
आणि तिथे गेल्यानंतर असा अनुभव आला होता की ज्या इंटरसेक्शन बेवर मी उभा होतो त्याच्या राईट साईडचा समुद्र शांत होता आणि डावीकडचा खवळलेला होता.
Wow.
<laughs> Exactly.
<chuckles> So what's that signifying?
And
What's I mean of course bringing together of yin yang पण
so that saying की it's very simple की ज्या हा एरियामध्ये तो हार्ट चक्र आहे, so again that is the maintenance ना. Heart chakra is itself is a maintenance.
हां, हां.
So मी असा विचार करत होतो की तुम्ही अ, नेहमी असं म्हणायला पाहिजे ना की उजवी बाजू ही नेहमी पॉझिटिव्ह असते आणि जराशी डावी निगेटिव्ह असते, म्हणून त्याचा तो सिम्बॉल होता असं मला वाटतं.
हां, हां, हां.
सो मी तिथे गेल्यावर म्हणत होतो की let's manifest what is right for us than what is left for us. <laughs> असं मी सहज म्हणत होतो तिकडे.
हं. <chuckles> हां, हां, हां. वाह, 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 वाह! आणि all these chakras are where the energies are coming together नाही का?
<laughs>
So so from that point of view.
And and the whole universe is the whole universe is transforming and changing accordingly, for sure, for sure.
हं.
म्हणजे मी एक साधं उदाहरण देतो की मुलाधार चक्र न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियाच्या मध्ये फिजी नावाचा छोटूसा आयलंड आहे, त्याच्या जवळपास आहे.
That's amazing. Okay.
So जसं जर तुम्ही विचार केला तर मुलाधार चक्र डिॲक्टिव्हेट झालं ना तर समतोल जातो, ग्रॅव्हिटी जाते.
हं. ऑफ कोर्स कारण बेस जातो.
मग मग हा so so gravity of thought सुद्धा जातात. आणि अखंड जगामध्ये तुम्ही जर विचार केला तर New Zealand is the only country जिथे सगळ्यात जास्त खरं डोमेस्टिक व्हायलन्स आहे, हे कोणाला माहितीच नाही.
हां, हां.
New Zealand is the only country where the domestic violence has far far ahead than any other country in this world.
बापरे!
Jacinda Ardern prime minister होती.
किती ते छान पीस पीसफुल ठिकाण आणि नेचर फ्रेंडली वगैरे वगैरे वाटतं आणि काय झालं.
नाही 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 जेसिंडा आर्डन जेव्हा पहिली लेडी प्राईम मिनिस्टर झाली आफ्टर अ लॉंग गॅप, तिने वेगवेगळे वुमन सेल्स चालू केले न्यूझीलंडमध्ये for the women who are undergoing with a kind of D Vs. म्हणजे चांगल्या चांगल्या बँके बिंकेतल्या बायका सुद्धा तिथं घरात जाऊन मार खातात.
ओ. ओ हो हो.
सो मी ज्याला म्हणतो की gravity of relationship is not there.
ओ.
आणि म्हणून किंबहुना ऑस्ट्रेलिया हा एकेकाळी खूप मोठा प्रिझन होता.
नाही, अमेझिंग कपिलजी, सॉरी आणि मी अजून खूप बडबड करत राहिलेच. नो, पण thank you very much.
<laughs> हो.